चल ना, घे ना आता.
चल ना.
अरे हात मोडन रे.
अरे सुटला
तुमच्या तुला बोललो होतो जो काय आली. तुम्हाला म्हणलं होतं यार सोड.
उचकिलं ना.
मी सांगितलेलं याला त्याला जम धर मामा व्हिडिओ धर रे, असा आडवा धरून काढा. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, राजेशला बोललो होतं काय सोडते वासरू, सोडू नको सोडू नको, पण तरी त्यांनी सोडलं. पाहिलं की नाही तुम्ही आता कसं पळला ते. आता धरतो तर आम्ही व्हिडिओ पाहा शेवटपर्यंत. चल. या. मी बोललो होतो रे त्याच्या नका वाटा जाऊ.
जाय लांब ते माझ्याजवळ येतो थांब.
मामा फुल व्हिडिओ काढा. मामा तू नको जाऊ जवळ, तू नको जाऊ मामा जवळ, भ्यायला लागली ती. गायला तिकडे आपल्या गाई.
जाय ना तू शाण्या तनी.
तर मित्रांनो पहा राजेश कसा हळूहळू हळूहळू धरा लागला. धरला धरला धरलं. चला घेऊन चला आता तिकडे.
हुसकू नको ताय.
अरे पायात गुतलं, पायात गुतलं.
अरे ये ना.
मी तुला सांगितलं होतं त्यात लय ताकद आहे रे. तुझी मूर्ती धरलीस तो हा, ती कसं पळून रे मग.
मग जवळ सुटल ना ते.
आमच्या गाड्या लादी आणि बापूला कसं आणायचं त्याला. तसं तर गेलं ते, तसं जाईन रे, तसं जाईन रे राजेश, राजेश तसं नाही ऐकणार बटाटे.
गप आता.
चल चल, चलू ते कट नको करू, व्हिडिओ नको कट करू, तो पडणार आहे एकदा.
भुसको नको, ये रे पुढे.
आपण पुढं जायचं का? यान पुढं राहू. चल. मामा व्हिडिओ काढतो मस्त पैकी, फुल व्हिडिओ काढतो, कटच नको करू, आपण युट्यूबवर टाकत आहे.
त्याची माय तिकडे, त्याच्या नाही ना ते.
हाताला पिळा नको टाकू रे.
दिवस ठोकाचा.
धोका द्यायला की गेलंच मग ते.
अयो, ऑफिसवरून फोन यायला लागलाय. हे क्यों?
चल ना.
चला रे, 11 वाजले. शेपूटचा आहे ना जी.
अरे तिकडे जाईन ते. वर.
हा दसऱ्या. हा, इथे आहे. अरे हाणू नको नाही, हाणू हाणू नको.
अरे हाट!
हट. च्या मायला रे.
अरे बस.
अंड दाबा अंड.
तुला म्हणतो त्याला ते आवरत नाही.
ठीक आहे, बांध.
त्याला बांध आता तिथं गपच. त्याला धरा, त्याच्या मानील धर तिथं, त्याच्या मानील धर, त्याच्या मानील धर तिथं, पळून नाही.
धर ना. हात पाय हात.
इके इके हे शेटरला कुलूप नाही का रे?
युट्यूबर एक वेळा तुले.
दाखव हात.
नाही नाही, बोला आता.
सुने आणतोय आता.
सुन्या आणतोय.
चिवणी कुठं खडा खाल्ला? शेण तर काढून घ्यायचं नाही.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे राजेश येडीची बेजार निघली. त्याला बोललो होतो सोडू नका.
एकदा एकदा.
व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोऱ्याकडे.
भेटू याच्याकडे.
कर कर.